त्याचं निमित्त असं आहे, जुन्नर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचा मी एक स्थापनेपासूनचा कार्यकर्ता. त्या अगोदर काँग्रेस आयचा सक्रिय कार्यकर्ता. 1985च्या विधानसभेच्या निवडणुकीपासून माननीय वल्लभ शेठ बेनके यांचे बरोबरीने काम करणारा कार्यकर्ता आणि त्यानंतर 1999 साली स्थापन झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा स्थापनेपासूनचा कार्यकर्ता आणि या पक्षातून मी बाहेर पडून शिवसेना पक्षामध्ये पक्षांतर केलेले आहे, पक्षात प्रवेश केलेला आहे. आणि हे पक्षांतर केल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आनंद झाला आहे, असं धोंडीभाऊ शेठ पिंगट यांनी मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली होती. आणि त्या प्रतिक्रियेमध्ये माझ्या पक्षाविषयीच्या असलेल्या निष्ठा, माझ्या बाबतीत जे प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्याला उत्तर देण्यासाठी ही आज मीडियाची प्रतिनिधींशी आणि कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली आहे. मीडियासमोर मी माझं म्हणणं मांडणार आहे. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना किंवा त्यांनी केलेल्या आरोपांचं मी खंडन करणार आहे. याबाबत ही वार्ताहर किंवा पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
राष्ट्रवादीत असं काय घडलं की तुम्ही राष्ट्रवादीला रामराम करून शिवसेनेचा जय महाराष्ट्र स्वीकारला?
राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून सक्रिय असलेला मी कार्यकर्ता.
राष्ट्रवादी सक्रिय कार्यकर्ते होते, तुम्हाला अनेक पदं राष्ट्रवादीने दिली.
अनेक नाही दिली, अनेक अनेक पदं दिलेली नाही.
का सोडली?
मी पक्षाकडे कोणत्याही पदाची मागणी केली नव्हती.
तुम्ही पंचायत समिती सदस्य झाला राष्ट्रवादीच्या माध्यमातून झाला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. 1997 साली पक्षाकडे मागणी, काँग्रेस पक्षाकडे मागणी केलेली नसताना देखील फक्त वल्लभशेठ बेनके यांच्या आदेशानुसार माझ्या पत्नीला त्या ठिकाणी मागणी केलेली नसताना देखील उमेदवारी दिली आणि निवडणूक लढवली. रक्ताच्या नात्याविरुद्ध नणंद भावजेची त्यावेळेची निवडणुकीची लढत संपूर्ण जिल्ह्यामध्ये गाजली. पुन्हा 2002ला राष्ट्रवादी
तुम्हाला राष्ट्रवादीने भरभरून दिलं.
अजिबात नाही.
तुम्ही राष्ट्रवादी का सोडली एवढं आम्हाला अपेक्षित.
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सातत्याने या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ओपनच्या जागेवर त्या व्यतिरिक्त उमेदवार दिला.
राष्ट्रवादीने काही दिलं नाही म्हणून
हे याच्या पाठीमागचं मूळ कारण.
म्हणजे राष्ट्रवादी तुमच्यावर अन्याय झाला असं तुम्हाला म्हणायचं
हो, 100% अन्याय झाला. 100% अन्याय झाला.
तुम्हाला कोणतंच पद दिलं नाही का?
100% अन्याय झाला.
राष्ट्रवादी सोडण्याचं कारण तुमचं महत्व कमी झालं की गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत एका वेगळ्या गटासोबत काम करण्यास स्वतःला वाटणाऱ्या अपराधीपणाची भावना, यापैकी कोणतं कारण?
अजिबात नाही. मी कोणत्याही गटाबरोबर गेलो नव्हतो. मी अधिकृत पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध कोणत्याही व्यासपीठावर गेलो नाही, कुठेही स्टेटमेंट केलेलं नाही. मला उमेदवार पसंत पडलेला नव्हता म्हणून आम्ही घरी बसलेलो होतो.
राष्ट्रवादीतील तुमचे पक्षांतर्गत विरोधक तुम्हाला हेकेखोर आणि मनमानीपणाचा तुमच्यावर आरोप करतात, याबद्दल काय सांगाल?
नाही, मनमानी वगैरे काही नाही. माझ्या इतका सुसंस्कृत कार्यकर्ता आणि हुशार कार्यकर्ता पक्षाला या असं म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांना नकोय, म्हणूनच या बशीर भैया, म्हणूनच असे आरोप केले जातात.
आतापर्यंत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा आणि शिवसेनेची विचारधारा ही वेगवेगळी आहे. शिवसेनेमध्ये आदेश पाळला जातो, तुम्हाला ते जमल का?
नाही, आता असं आहे, आम्ही शरद पवारांवर निष्ठा ठेवणारे कार्यकर्ते, परंतु या मतदारसंघामध्ये शरद पवार साहेबांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, जी ध्येय धोरणं आहेत, त्या ध्येय धोरणांना इथं हरताळ फासला जातोय. इथे Rashtrawadi Congress private limited
Private limited का तुमच्या महत्वाकांक्षा वाढल्या?
माझ्या महत्वाकांक्षा काही वाढलेल्या नाहीये.
मग तुम्ही रामराम का केला?
मी आत्ता सुद्धा रामराम केलाय, तर मी सांगितलेलं आहे की मला कुठलीही निवडणूक लढवायची नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही.
तुम्ही महत्वाकांक्षेपोटी राष्ट्रवादी सोडली असा आरोप आहे. प्लस तुम्ही आता म्हणजे तिकडं आरोप केलेत तुमच्यावर आणि तुम्ही त्या आरोपाला काय उत्तर द्याल?
नाही, आरोप आता महत्वाकांक्षेचा वगैरे काय आरोप नाही. मला महत्वाकांक्षा जर असती तर मी इथून मागच सोडून गेलो असतो, परंतु आमची शरद पवार साहेबांवर निष्ठा आणि त्या निष्ठे
तुम्ही आज शरद पवारांवर निष्ठा दाखवताय, आता तुम्ही शिवसेनेत आहात, मग तुमची शिवसेनेतल्या उद्धव ठाकरेंवर निष्ठा का शरद पवारांवर निष्ठा?
हो, सरळ आहे, सरळ आहे. नाही, शरद पवार साहेबांवर निष्ठा आहे. त्यांचं काम जगाने पाहिले, मोदी साहेबांनी कौतुक केले, त्यामुळे त्याचा काही हे नाही, अर्थ इथं वेगळा लागत नाही. आता राहिला प्रश्न पक्षाच्या निष्ठेचा, ते लोक जाणून आहेत आम्ही किती प्रामाणिक आहोत ते, आणि हे आतापर्यंत इथं दिसून आलेले आहे. जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर घोडके कुटुंबातला किंवा घोडक्यांचा जयवंत घोडके उमेदवार असेल, अपर्णा जयवंत घोडके उमेदवार असेल, हे उमेदवार असताना पक्षाचे उमेदवार विजयीच झालेले आहेत.
करणार नक्की काय करणार आहे सांगा.
भांडाफोड आता इथं केलेलीच आहे ना. यांना पक्षातून काढून टाकले, त्यांनी पक्षाच्या विरुद्ध कामकाज केली.
नाही, आता तुम्ही शिवसेनेत गेलाय, मग आता त्यांच्या पक्षावर बोलणं उचित आहे का?
नाही, शिवसेनेमध्ये गेल्यानंतर त्यांनी मला तिथं चांगलं वागावं यासाठी सल्ला दिलाय. ते सल्ला देण्या इतपत वयाने जरी मोठे असले तरी माझ्या इतके शिकलेले नाहीत. दुसरी गोष्ट अशी की आपण ज्यावेळेस दुसऱ्याला सल्ला देतो किंवा शिकवणी घेतो, गुरुजी म्हणून भूमिका पार पडतो, त्यावेळेस आपलंही वर्तन तशाच प्रकारचं असावं ही भावना. आणि एवढ्यावरच जर आपण थांबला नाहीत, वैयक्तिक नाव घेऊन माझी जर टीका करणार असाल आणि एवढ्यावरच जर आपण थांबणार नसाल तर मलाही बाकीच्याही पुढचं.
तुम्ही आता शिवसेनेत आल्याच्या नंतर शिवसेनेत तुमच्यावर जबाबदारी टाकली असं तुम्ही काहीतरी 4 दिवस बाहेर होता.
नाही, माझ्यावर कुठलीही जबाबदारी टाकलेली नाही.
तुम्ही तर मी तुम्हाला फोन केला तर तुम्ही सांगितलं होतं का तुम्ही येवलेला होते, येवला मतदारसंघात तुम्ही गेले होता.
नाही, फोनवर जे बोललेलो होतो ते वेगळं काम होतं, शरददादा सोनवणे आमदार जुन्नर तालुका यांनी मला एका व्यक्तीची भेट घेण्यासाठी पाठवलेलं होतं. त्या व्यक्तीची भेट घेण्यासाठी आम्ही तिथं गेलेलो होतो. हा झाला आमचा वैयक्तिक भाग. परंतु मी तुमच्याशी बोलताना सांगितलं होतं की दादांनी मला,
तुम्ही तसं नव्हतं सांगितलं, तुम्ही सांगितलं होतं का तुम्ही शिवसेनेत
ठीक आहे, जे काही सांगितलं असेल ते, परंतु तो भाग या मुलाखतीचा नाहीये किंवा या प्रतिक्रियेचा नाहीये.
नाही, आम्ही तुमचा आभार मानण्यासाठी बुवा शिवसेनेत येऊन तुमची लगेच दखल घेतली पाहिजे.
परंतु नाही, मी कुठलंही पद मागितलेलं नाही, कुठल्याही पदाची अपेक्षा केलेली नाहीये. जनमानसातलं माझं सर्वात मोठं पद जनमानसातली लोकप्रियता हे माझं मोठं पद आहे. त्यांना वाटल्यास ते पद देतील नाही देतील त्याची मी फार चिंता करणारा माणूस नाही. परंतु मला शिकवणी देणाऱ्यांनी या एवढ्या प्रतिक्रियेवर त्यांनी थांबावं ही अपेक्षा व्यक्त करतो. त्यांनी त्यांचा सुसंस्कृत, मला माझा सुसंस्कृतपणा सोडायला लावू नये. माझ्या विरुद्ध बोलणारी जी मंडळी आहेत त्यांची पातळी काय आहे ते समाज जाणून आहे. आपल्या वयाचा विचार करून मी तुमची मान सन्मान ठेवतोय. बाकीच्या गोष्टी या ठिकाणी बोलणं चांगलं ठरणार नाही. माझी वर्तणूक चांगली आहे, माझे व्यवहार चांगले आहेत, मी कोणाचाही एक रुपया बुडवलेला नाही. लोकांमध्ये माझी समाजामध्ये सगळी
अण्णा एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही रुपया बुडवला नाही म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्हाला ज्यांनी सूचना केली त्यांनी पैसे बुडवले असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, मला असं कोणालाही म्हणायचं नाही, मी कोणाचं नावही घेणार नाही.
नाही, तुम्ही आता तसं प्रत्यक्षरित्या तसं
नाही, माझं मी सांगतोय.
की मी कोणाचाही रुपया बुडवलेला नाही, मी कोणाशीही भांडण तंटा करत नाही, लोकांशी माझे चांगले संबंध आहेत.
तुम्ही तुमचं सांगताय, परंतु त्या सांगण्याला काहीतरी कारण पाहिजे ना.
हो,
मग कुणी बुडवले पैसे?
नाही नाही, मी ते वेळ आल्यावर बघू ना कोणी बुडवले काय केले, ते वेळ आल्यावर सगळे भांडाफोड करू.
अजूनही बाकी का भांडाफोड करायचं?
वेळ आल्यावर सगळे भांडाफोड करू.
म्हणजे आज पूर्ण भांडाफोड झालेली नाही असं तुम्हाला म्हणायचंय?
नाही नाही,
मग तुम्ही तिकडं सल्ला देताय का बा पुन्हा आम्हाला तोंड काय लावू नका,
नाही नाही, मी सगळे धंदे बाहेर काढील, मी सगळे धंदे बाहेर काढील,
पण नक्की काय काय बाहेर काढणार तुम्ही?
धंदे बाहेर काढील,
म्हणजे कोणते धंदे करतायत?
जे काय वाचतील ते,
नाही असं नाही, म्हणजे तुम्ही काहीतरी लपून ठेवताय.
जे काय असतील ते. आपण चांगली माणसं आहोत, माणसाचा जन्म एकदाच आहे. चांगलं बोला, चांगलं वागा. एखाद्याचे विचार नाही आवडले, एखादा आपल्याला घरातून सोडून गेला तर त्याला बोलण्याचा आपल्याला अधिकार राहत नाही. व्यक्ती स्वातंत्र्य आहे. या देशाने मला या नागरिक म्हणून मला स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि सुरुवात त्यांनी केली. आता त्यांनी थांबायचं का नाही ते त्यांनी ठरवावं.
त्यांनी म्हणजे कोणी?
ज्यांनी कोणी सुरुवात केली असेल त्यांनी मीडिया समोर येऊन बोलण्याची पुन्हा पुन्हा अशी आगळीक होणार नाही ही खबरदारी घ्या.
तुमच्याबरोबर किंवा तुमचे खंदे कार्यकर्ते तरी बरोबर पाहिजे होते.
काही शेजारी बसलेलेच आहेत ना सगळे.
नाही नाही, तिकडे मातोश्री ज्यावेळी तुम्ही गेला शिवसेना भवनात, त्यावेळी तुम्ही तुमच्याबरोबर किमान तुमच्याबरोबर 10-12 कार्यकर्ते जायला पाहिजे होते.
तिथं काही सगळ्या कार्यकर्त्यांची लिस्ट, सगळ्या कार्यकर्त्यांची लिस्ट बरोबर नसते त्यावेळेस.
तुम्ही एकटेच गेला होता. नाही, लिस्टचा प्रश्न आहे, तुमच्यावर किमान 4 मुंडकी तरी पाहिजे होती ना.
हो हो, होती ना, बरोबर होते ना, माझ्या बरोबर होते ना कार्यकर्ते.
जाणवलं किंवा दिसले नाहीत कुठे ते.
बनशी शेठ माताले होते, विष्णू डावखोर होते, हे सगळे होतेच ना.
अजून कोण कोण होतं?
तानाजी गुंजाळ होते.
म्हणजे आता इथं बसलेले सगळे शिवसेनेत प्रवेश केला तुमच्याबरोबर असं म्हणायचं आहे?
नाही, ते मूळचे सैनिक आहेत आणि राष्ट्रवादीचे शिवसेनेत प्रवेश केलेले आहेत. शिवाजीराव गुंजाळ आहेत, अशोक भालेराव आहेत, राजू शेट्टी.
तुम्ही कबुली जबाब देताय का तुम्ही मुळात राष्ट्रवादीत असताना शिवसेनेशी संलग्न होता म्हणून?
नाही नाही, असं नाही, हा चुकीचा आरोप आहे.
असा तुमच्यावर आरोप केला गेलाय का?
निवडणुका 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 येतात जातात.
निवडणूक आल्याच्या नंतर तुम्ही पक्षाच्या एकनिष्ठेपेक्षा पक्षाच्या विरोधी असणाऱ्या उमेदवारांना साथ दिली असा तुमच्यावर आरोप आहे.
नाही नाही, त्यांनी ते सिद्ध करावं, सिद्ध करावं. मी कोणत्या व्यासपीठावर,
आणि तुम्ही गेले तर त्यांना आनंद उत्सव साजरा केला, तुम्ही इकडे गेले तर तिकडे चांगले राहा असा त्यांचा तुम्हाला एक संदेश दिलाय, त्याबाबत तुम्ही काय सांगा?
अहो त्यांना त्यांच्या मार्गात त्यांनी मला निष्ठा शिकवू नये. त्यांनी स्वतःच्या पहिल्यांदा निष्ठा तपासाव्यात. दूध संघाची, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघाची निवडणूक होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राखीव जागेवर उमेदवार दिलेला असताना देखील धोंडीभाऊ शेठ पिंगट यांनी त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध फॉर्म भरला, निवडणूक लढवली. ते त्या निवडणुकीत पराभूत झाले मोठ्या मताने. त्याचबरोबर पुन्हा एकदा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये सहकारामध्ये पक्ष नसतो असं सोयीस्करपणे सांगितलं जातं आणि मग स्वतःचा स्वार्थ असला की पक्षाची ध्येय धोरणं आठवतात. संजय काळे साहेबांनी शिवसेनेबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांबरोबर, काँग्रेसच्या आईच्या कार्यकर्त्यांबरोबर पॅनल उभं केलं होतं. ते पॅनलची युती त्यांना तोडायला लावली. माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, माननीय वल्लभशेठ बेनके, माननीय जालिंदर कामठे साहेब अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा.
जयवंत शेठ, जयवंत शेठ, एक मिनिट, तुम्ही सहकारात राजकारण करताय का सहकारात सहकार सांगताय?
नाही नाही, निष्ठेचं सांग, मी निष्ठेचं सांगतोय, पक्षाच्या निष्ठेचं सांगतोय.
नाही नाही, आता तो सहकारात ते राजकीय राजकारण नसतं, त्याच्यामुळं तिथं सगळे पक्ष एकत्र येतात आणि सहकार लढवतात.
हा मग हो, मग संजय काळे साहेबांना युती तोडायला लावली ना, आणि मग युती तोडायला लावल्यानंतर मी सांगितलेल्या या नेते मंडळीच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते मंडळीच्या आदेशानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत पॅनलची निर्मिती झाली आणि त्या पॅनलमध्ये देश पातळीवर गौरवलेला संतोष टिकेकर, आदर्श टिकेकरवाडीचा सरपंच असेल, रोहिदास वेटेकर सर असतील, भगवान शेठ गोलप असतील, त्याचबरोबर इतरही अनेक कार्यकर्ते, त्यामध्ये पुंडलिक थोरात, अविनाश कुंडे, दरंदळे ताई, शशिकांत थोरात हे सगळे त्या पॅनलमध्ये होते. संजय काळे साहेब हे त्या पॅनलमध्ये होते. त्या पॅनलच्या विरुद्ध सत्तेच्या मोहापायी किंवा हट्टापायी राष्ट्रवादीच्याच मंडळींनी पुन्हा शिवसेनेबरोबर युती करून पॅनल निर्माण केलं आणि या चांगल्या उमेदवारांना पाडण्याचं काम केलं. आणि मग यांना स्वतःलाच संचालक व्हायचं होतं म्हणूनच हे सगळं केलं का काय?
म्हणजे तुम्ही त्यांना कंटाळून राष्ट्रवादी सोडली का?
यांच्या गटातटाच्या राजकारणाला आणि सत्तेच्या लालसेपायी, सत्तेच्या हट्टापायी या मंडळींनी ज्या लोकांना घरी बसवलं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का बुवा इथं गटतट आहेत राष्ट्रवादीत?
हो, गटतट आहेच.
म्हणजे तुमचं तुम्ही पक्ष निर्मितीपासून एकनिष्ठ असताना तुमचा विचार घेतला गेला नाही, म्हणजे तुम्ही एकनिष्ठ होते का असं प्रश्नचिन्ह आहे त्याच्यावर.
हो, नाही नाही, एकनिष्ठ होते का नव्हते ते प्रश्नचिन्ह आहे. तर मग मला आतापर्यंत पक्षाने का काढून टाकलं नाही? मी स्वतःच निघून गेलोय. आणि यांना पक्षाच्या विरुद्ध बंडखोऱ्या केल्या, पक्षाच्या विरुद्ध पॅनल निर्माण केली, म्हणून यांना 6 वर्षासाठी जालेंद्र कामठे साहेबांनी निलंबित केलेलं होतं. हे लोकांना माहिती आहे, हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे, गावागावात लहान पोरांना माहिती आहे. यांना निवडणूक आली की सत्ता पाहिजे, सत्तेच्या लालसेपायी, सत्तेच्या मोहापायी यांनी फार ग्रामपंचायत सुद्धा सोडली नाही. ग्रामपंचायतीला सुद्धा यांना लोकांनी घरी बसवले.
तुम्ही राष्ट्रवादीला रामराम करताना, तुम्ही राष्ट्रवादीला रामराम करताना पक्ष निवडतानाही तुम्ही शिवसेनेचा म्हणजे जातीवर जे काही राजकारण केलं जातं असा पक्ष का निवडला? तुम्ही काँग्रेस का नाही निवडलं?
तुम्ही असं म्हणता जातीयवादी पक्ष आहे, परंतु स्वर्गीय नारायणगावचे आपले कामगार मंत्री होते शाबीरभाई शेख, हे तर कट्टर सैनिक होते.
अहो,
नाही केलेला हा नेते मंडळींनी केलेला आहे जातीवादाचा.
म्हणजे आता तुमच्या पक्षाच्या नेते मंडळींनी केला काय आणि तुम्ही केला काय?
नाही नाही, तो माझा प्रांत नाहीये. मी माझी लेवल नाही.
मग तुम्ही पूर्ण विरोधाभास कसा घेतला?
हा?
हा निर्णय विरोधाभास
हा निर्णय असा आहे की या तालुक्यामध्ये शिवसेनेमध्ये सन्माननीय आमदार प्रवेश करणार होते. त्यांनी माझं काम पाहिलं, आढळराव दादांनी माझं काम पाहिलेलं आहे, माझी लोकप्रियता पाहिलेली आहे, माझा सुसंस्कृतपणा पाहिलेला आहे आणि माझी हुशारी असेल किंवा माझा सामाजिक जीवनामधला जो सहभाग आहे, पप्पू शेट्टी, जो संपर्क आहे, त्यावरून त्यांनी मला निमंत्रण दिलं आणि मी त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
2002च्या पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात तुम्ही निष्ठेसंदर्भात काहीतरी सांगणार होता, काहीतरी खुलासा बॉम्बस्फोट करणार होता, त्याबद्दल काय?
2002च्या निवडणुकीच्या संदर्भात नव्हतो. बाजार समितीच्या निवडणुकामध्ये ज्या पद्धतीने धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना 6 वर्षासाठी काढून टाकलेलं होतं, पक्षाच्या विरुद्धच कामं केलेली होती म्हणूनच काढून टाकलेलं होतं, तशी माझ्यावर पाळी आली नाही. मी जर एकनिष्ठ नव्हतो किंवा माझ्या जर निष्ठा नव्हत्या तर मला इथून मागच पक्षाने काढून टाकायला पाहिजे होतं. मला पक्षाने काही काढून टाकलेलं नाही, मी स्वतःहून पक्षाच्या बाहेर पडलेलो आहे. त्यामुळं माझ्या निष्ठा तपासून पाहण्याची काही आवश्यकताच नाही.
तुमच्या शिवसेना प्रवेशामुळं राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता खूप आनंद झाला आणि गेल्या घरी सुखी राहा असं ते म्हणतात.
नाही, आता त्यांचा अभ्यास कमी आहे, त्यांचा अभ्यास कमी आहे. कारण इथलं माझं वागणं लोकांना आवडत होतं आणि हे यांना आवडत नव्हतं म्हणून म्हणतायत ते, बाकी काही कारण नाही.